चोरून गुटखा विक्री प्रकरणी एकावर पोलिसात गुन्हा. गुटख्यासह एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर. कोल्हापूर शहरात चोरून गुटखा विकणाऱ्या शिवराज वसंत माळी, वय पंचावन्न, राहणार रविवार पेठ, कोल्हापूर याला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने पकडून त्याच्याकडील एक लाख बावन्न हजार चारशे ब्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यात आणि शहरात गुटखा अवैध व्यवसायाचा साठा आणि विक्री करणाऱ्या गुन्हेगाराचा शोध घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांची वेगवेगळी तपास पथके तयार करून त्यांची गुटखा विक्री करणाऱ्या इसमाचा शोध घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांचे तपास गुटखा विकणाऱ्याचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार विशाल खराडे यांना माहिती मिळाली की लक्ष्मीपुरी परिसरातील रविवारपेठ येथे एक इसम राहत्या घरात चोरून गुटखा विकत असतो. मिळालेल्या माहितीनुसार तपास पथकातील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी रविवारपेठ येथे सापळा रचून शिवराज माळी याच्या घरात छापा टाकून घरातील पांढऱ्या रंगाच्या पोत्यात वेगवेगळ्या कंपनीचा गुटखा, पान, म मसाल्याची पाकिटे, सुगंधी तंबाखूची पाकिटे मिळून आली. मिळालेल्या मालाबाबत शिवराज माळी यांच्याकडे चौकशी केली असता त्याने समाधानकारक उत्तर दिले नाही. गुटखा विक्री बंद असताना शिवराज माळी यांनी राहत असलेल्या घरात गुटख्याची विक्री आणि साठा केल्याची साठा केल्याचे मिळून आल्याने एक लाख बावन्न हजार चारशे ब्याऐंशी रुपयांचा गुटखा जप्त केला. गुटखा विक्री करणारा शिवराज माळी याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास पुढील तपास लक्ष्मीपुरी पोलीस करत आहेत. ही कार्यवाही स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार विशाल खराडे, वैभव पाटील, योगेश गोसावी, अरविंद पाटील यांनी केली. कोल्हापूरहून ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, रफिक मुला, कोल्हापूर.